कलर पण किती छान आलेला आहे, काटे खूप मस्त आले आहे. अशा चकल्यासाठी एक लाईक जरूर द्या. बघा किती छान चकल्या तयार झालेल्या आहेत. चकली पहा किती सुरेख आलेली आहे, सुंदर आलेली आहे, भरपूर काटे आलेले आहेत, कुरकुरीत झालेली आहे, अजिबात तेलकट नाही झालेली आहे, मऊ पडलेली नाही आहे, जास्त कडक झालेली नाही, अगदी खुसखुशीत झालेली आहे. चकली भाजणीपासून तर चकली तळणीपर्यंत संपूर्ण व्यवस्थित सांगितले आहे. तुम्हाला जर अशाच चकल्या करायच्या असतील तर व्हिडिओ पूर्ण बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. चला तर आपण आता अशी कुरकुरीत खुसखुशीत चकली कशी बनवायची ते पाहूया. नमस्कार, Triguna's Kitchen आज आपण पाहणार आहोत भाजणीची चकली. त्यासाठी मी एक किलो तांदूळ घेतले, अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतली, एक वाटी उडदाची डाळ घेतली, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आणि पाव वाटी पोहे घेतले, पाव वाटी साबुदाणा घेतला, पाच चमचे धने घेतले आणि दोन चमचे जिरे पावडर घेतले. चकली खुसखुशीत आणि कुरकुरीत येण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे हे जे तांदूळ, हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ हे धुवून घ्यायचे आणि घरात फॅनखाली सुकू फॅनखाली सुकत ठेवायचे, त्यामुळे चकली खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. आता हे आपण भाजून घेऊ. कढई गरम झालेली आहे. याच्यातले अर्धा किलोच तांदूळ आपण सध्या घेऊ, अर्धा किलो नंतर घेऊ. असे भाजून घ्यायचे छान. सुरुवातीला पाच मिनिटं मीडियम गॅसवर भाजायचे, नंतर मग गॅस कमी करायचा. हे बघा तांदूळ लाह्यासारखे दिसतात, फुललेले आहेत हे तांदूळ भाजता भाजताच. कढईला पण चिटकून नाही राहून राहिले, याचा अर्थ हे तांदूळ झालेले आहे. आता हे काढून घेते, कॉटनच्या कपड्यावर काढून घेते. बघा किती छान भाजले गेले. राहिलेले तांदूळ भाजून घेते. दुसरी बॅच पण भाजून झालेली आहे, काढून घेते. चना डाळ भाजून घेते. हे पण चांगले खुरपूस भाजून घ्यायचे. भाजून झालं की छान सुगंध येते. डाळ पण बदामी कलरवर भाजून झालेली आहे, काढून घेऊ.
उडीद डाळ आणि मुगाची डाळ एकत्र भाजते, कारण हे यांना सारखं तापमान पाहिजे भाजण्यासाठी. ही डाळ लवकर भाजली जाते. भाजणं झालेली आहे डाळ, काढून घेते. पोहे भाजून घेते. वेगवेगळ्या डाळीचा तांदूळाचा वेगवेगळा सुगंध येते भाजताना. आता पोहे खूपच लवकर भाजणं होतात. पोहे झाले भाजून काढून घेते. साबुदाणा भाजून घेते. साबुदाणा बघा लाह्यासारखा फुललेला आहे. साबुदाण्यामुळे चकली कुरकुरीत होते. आता हे काढून घेऊ. धने भाजून घेते. धने भाजून झालेले आहे. गॅस करते बंद. आता धने काढून घेते. अशी मस्त खमंग भाजणी भाजणी झालेली आहे. आता एकत्र करते. आता दोन तास हे पूर्ण थंड होऊ द्यायची आणि चक्कीतून दळून आणायची, दळून बारीक आणायची. आधी जर गहू टाकेल असते तर त्याच्यावर ही भाजणी नाही टाकायची. ही बेसनावर, चण्या डाळीच्या बेसनावरच दळून आणायची, त्यामुळे चकलीची चव व्यवस्थित येते. भाजणी दळताना आधी बेसन दळलं आणि नंतर मग चकलीची हे भाजणी दळून आणली, बघू शकता. आणि ही मी चाळणीने गाळून घेतली. आता आपण चकली करू. दोन वाट्याची चकली करू आपण. हे भाजणीचं पीठ हवाबंद डब्यात ठेवून द्यायचं. हे सहा महिने खराब होत नाही. फक्त काळजी अशी घ्यायची की ओला चमचा ओला हात याच्यामध्ये घालायचा नाही. चकलीत टाकायसाठी दोन चमचे मीठ घेतलं, पाच चमचे तीळ घेतले, अर्धा चमचा ओवा घेतला, एक चमचा जिरे पावडर घेतली, भाजलेले जिरेची पावडर आहे ही, अगदी थोडीशी हळद घेतली आणि दोन चमचे लाल तिखट घेतले. सगळे कोरडे मसाले टाकून घेऊ. मीठ टाकून घेते, जिरं पावडर, ओवा, ओव्यामुळे चकलीला टेस्ट छान येते, थोडीशी हळद, हळद एकदम कमी घ्यायची आणि लाल तिखट आणि तीळ कोरडं मिक्स करून घेते. पिठात सगळं मसाले मिक्स करून घेते. चकल्या करताना मी वाटीचं प्रमाण सांगितलं. हे दोन वाट्या म्हणजे अर्धा किलो पीठ होते जवळपास. दोन वाट्या आपण पीठ घेतलं भाजणीचं, म्हणून दोन वाट्याच पाणी घेऊ.
आणि या चमच्याने दोन चमचे तेल टाकते पाण्यात. दोनच चमचे, जास्त नाही टाकायचे. जास्त टाकलं तर चकली जास्त तेल पिन आणि तेलकट होईल. हे बघ बघा तुम्ही, दोनच चमचे तेल टाकलं दोन वाट्यासाठी. आता हे गॅसवर पाणी गरम करून घेते. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करते आणि अर्धा चमचा हिंग टाकते. आता हे उकळीचं पाणी चकलीच्या पिठात टाकते. थोडंसं बाकी राहू देते. दीड वाटी टाकलं, एवढं बाकी ठेवलं, लागलं तसं टाकू आपण आणि मिक्स करून घेते. हे बघा, राहिलेलं पाणी पूर्ण टाकून देते मी आणि मिक्स करून घेते. पाच मिनिटं झाकून ठेवते, वाफ येऊ देते याला. पाच मिनिटं झालेले आहे. असं थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, हे नॉर्मल पाणी आहे, आणि गोळा करून घ्यायचा. हे गोळा छान मळून घेतला, असाच पाहिजे, याच्यापेक्षा पातळ नाही पाहिजे आणि घट्ट सुद्धा नाही पाहिजे. पातळ केला तर चकलीला काटे येणार नाही आणि चकली तळण्यासाठी वेळ लागेल. चकलीचं हे पातं घेतलं मी, जे रखरखीत भाग आहे तो खालून ठेवायचा, त्यामुळे चकलीला काटे छान येते. हे बघू शकता, चकलीचा उंडा एकसंध टाकायचा सोऱ्यामध्ये, त्यामुळे चकली तुटणार नाही. ताटाला तेल लावून घेते, त्यामुळे चकली चिटकणार नाही. चकली करून घेऊ. हे असं गोल करायचं. हे बघा किती छान चकली पडत आहे. काटे पण चकलीला खूप छान आलेले आहे. तीन आडे घ्यायचे आणि हे बंद करायचे असे. अजून एक करून दाखवते. हे गोल घ्यायचं व्यवस्थित. तुम्ही बघू शकता कुठेही तुटून नाही राहिली, एकसारखी चकली पडून राहिली. तीन आडे झाले की इथं हे बंद करायचं. बघा किती छान चकले तयार झालेले आहे. आता हे तळून घेऊ. तेल मध्यम गरम करून घ्यायचं. हे बघा, न करपता चकलीचा तुकडा वर आलेला आहे, याचा अर्थ तेल आपल्याला असंच गरम पाहिजे.
चकल्या टाकताना व्यवस्थित टाकायच्या, दोन बोटाने बरोबर अशी चकली घ्यायची आणि तेलात सोडायची, नाहीतर चकलीचे काटे तुटू शकतात. जेवढ्या बसतील तेवढ्याच टाकायच्या, जास्त गर्दी नाही करायची. चकली तेलात पूर्णपणे सेट होऊ द्यायची, घाई नाही करायची उलटायची. हे बघा आता उलटून घ्यायचे, किती छान आकार आलेला आहे, कलर आलेला आहे आणि काटे पण खूप मस्त आले चकलीला. दिवाळी फराळ सिरीजमध्ये मी असेच बरेचसे पदार्थ केलेले आहेत, जसे पोह्याची चकली, sev, chivda आणि शंकरपाळे, ते पण अतिशय टेस्टी झालेले आहे आणि त्याचे व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेले आहे, तुम्ही बघू शकता. तुमचा फराळ नक्कीच चांगला होईल. हे बघा आता चकल्या ह्या होत आलेल्या आहे, कारण तेलातले बुडबुडे कमी झालेले आहे. चकल्या तळण्यासाठी श-, शक्यतोवर जाळबुडाची कढई घ्यायची आणि पसरट घ्यायची. चकल्या झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता किती हलक्या झालेल्या आहेत, छान दिसत आहे. कलर पण किती छान आलेला आहे, काटे खूप मस्त आले आहे. अशा चकल्यासाठी एक लाईक जरूर द्या. दुसरी बॅच तळायच्या अगोदर तेल गरम करून घ्यायचं, कारण की आपण चकल्या तळतो ना, त्यामुळे तेल थंड होऊ शकते. म्हणून आता मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता हे याच्यामध्ये चकल्या सोडते. तेल जर जास्त गरम असलं तर वरून चकली करपील आणि आतून कच्ची राहील, आणि तेल जर कमी तापेल असेल तर तेलात चकली विरघळू शकते किंवा मऊ पडू शकते. म्हणून अशाच म्हणजे मध्यम आचेवरच चकली तळून घ्यायची. माझी पदार्थ करण्याची पद्धत तुम्हाला आवडत असेल, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. हे चकल्या बघा किती छान आवाज येत आहे. आता हे काढून घेते आणि बाकीच्या सर्व तयार करून घेते.